सगळ्यांना म्हणजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं आम्ही जसं आमच्या डॉक्टर चिंतामणराव देशमुख साहेबांचं नाव घेतो, तशा पद्धतीनं चव्हाण साहेबांनी पण ह्या तुमच्या माझ्या महाराष्ट्राला कला, संस्कृती, साहित्य, क्रीडा ह्या क्षेत्राला पण देखील राज्यकर्त्यांनी कसं लक्ष दिलं पाहिजे, कसं एक आधार दिला पाहिजे, कशी मदत त्या ठिकाणी केली पाहिजे आणि ती परंपरा चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी चालू ठेवली. नंतर वसंतदादा असतील, आदरणीय पवारसाहेब असतील, माननीय विलासराव देशमुख असतील, अनेक दिग्गजांची नावं आपल्याला घेता येतील. त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं ती टिकवण्याचा प्रयत्न केला. इथं कोकणच्या भूमीमध्ये जन्माला आल्यानंतर तटकरे साहेबांनी पण त्यांच्या वडिलांचा वारसा चालवला, परंतु त्याचबरोबर मगाशी बोलत असताना सातत्याने सांगितलं गेलं, त्यांनी पण कलेला महत्व दिलं, संस्कृतीला महत्व दिलं, साहित्याला महत्व दिलं, क्रीडा क्षेत्राला महत्व दिलं आणि हे करत करत त्यांनी आपलं स्वतःची काही राजकीय भूमिका आहे ती लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. आणि हेच खरं प्रत्येक राजकीय व्यक्तींनी अंगीकारलं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. मगाशी पण बोलत असताना दोघंही आमचे भरतजी पण आणि सयाजीराव पण काय बोलले की आम्ही बऱ्यापैकी आता निधी देत असतो, परंतु तो निधी तिथल्या तालुक्याच्या ठिकाणी कोणत्या कारणाकरता वापरला पाहिजे हे तिथल्या लोकप्रतिनिधींनी पण ठरवलं पाहिजे. एक गोष्ट खरी आहे, मला अनेक कलावंत सांगत असतात की दादा, काही काही ठिकाणी इतकी दयनीय अवस्था आहे. इव्हन मी आता ज्या पुण्याचं पालकमंत्रीपद भूषवतो किंवा पिंपरी चिंचवडचं, तिथं पण कधी कधी काही कलावंत तक्रारी करत असतात, बालगंधर्वला इथं असं आहे, तिथंही अनेक सभागृह आम्ही केलेली आहे. आमच्या पिंपरी चिंचवडला पण अनेक सभागृह केलेली आहे. आम्ही सरकार म्हणून एकदा ते उभं करून देण्याच्या करता मदत करतो, परंतु हे नंतर मेंटेन करणं फार अवघड जातं. आता मी आल्या आल्या आम्हाला बसवलेलं होतं तिथं खुर्च्या तर इतक्या कम्फर्टेबल आहेत की तुम्हालाही मी सांगतो की माझं भाषण संपल्यानंतर आपल्याला मोरूची मावशी नाटक बघायचं आणि ते नाटक बघताना खुर्च्या इतक्या कम्फर्टेबल आहेत, अजिबात झोपायचं नाही, नाटकच बघायचं. मी मगाशी सांगितलं, दोन टाळ्या पडल्या पाहिजे, काका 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 इथपर्यंत आले पाहिजे. इतकी कम्फर्टेबल खुर्ची, एखादा म्हणेल की घरात काही काम नाही, चला 3 तास इथं जावं, मस्तपैकी एखादी झोप काढावी, असलं काही मनात आणू नका. खूप सुंदर प्रत्येक गोष्ट बारकाईने बघितली मी. मला हे काल काहीतरी याच्या व्हॉट्सअपवर पाठवलेलं होतं, मी बघितलं त्यावेळेस मला त्याचे लाल सगळं, मी म्हटलं अरे हे लाल खाली लाल कसं दिसत असेल, पण बघितल्यानंतर हे खूप छान दिसतंय. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की हा रंग अंगावर येईल का, हा कसा दिसेल, हे काय दिसेल, मग सोबर कलर पाहिजे का, मग लाईट कलर पाहिजे का, असे बरेच विचार आमच्या डोक्यामध्ये येत असतात.